नमस्कार मित्रांनो, उमलत्या कळ्या या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी एक कविता घेऊन आलो आहोत, जिचं शीर्षक आहे शाळा. कवयित्री अंकिताकसबे. मित्रांनो, शाळा म्हटलं की आपल्या मनात शाळेच्या त्या आठवणींची अगदी गर्दी होऊन जाते, हो ना? तोच शाळेचा प्रवास शब्दबद्ध करण्याचा एक छोटासा प्रयत्न या कवितेमध्ये केला आहे. चला पुन्हा हरवून जाऊयात तिच्याच आठवणींमध्ये. शाळा. डोळ्यांनी बघायला गेलं तर दिसते ती एक फक्त वास्तू, बरं का? डोळ्यांनी बघायला गेलं तर दिसते ती एक फक्त वास्तू. तिच्यासोबत जगल्यानंतर समजतं आपल्याला जिवंत असते ती वास्तू. आपण लहान असताना आपल्याला तिच्या कुशीत घेते शाळा. आपण तिला सोडून जाऊ नये म्हणून ती उलगडते आपल्यासमोर तिच्या उदरात साठवलेलं वैभव. खरं तर शाळेची ती इच्छा असते की आपण तिला सोडून जाऊ नये आणि त्याचसाठी ती तिच्याकडून जेवढे होतील तेवढे प्रयत्न करत असते. आणि म्हणूनच ती दाखवते आपल्याला गगनाला भिडणारी हिरवीगार वृक्ष, आपल्याच सारखी लहान लहान मुलं आणि आपल्याला खेळायला खूप खूप खेळणी. आता आपण असतो लहान, म्हणून ते सारं बघून आपलं बालमन त्यात हरवून जातं. कळतच नाही आपल्याला आपण कधी शाळेचेच होऊन जातो. मग तिच्या सहवासात आपण खूप खूप खेळत असतो, मनसोक्त बागडत असतो, मनात येतील तशा खोड्या करत असतो. त्याचबरोबर नवनवीन गोष्टी आत्मसात करत असतो, पाठ्यपुस्तकातले विविध विषय शिकत असतो आणि एका एका वर्गाने पुढे जात असतो. मग आपल्याच नकळत आपल्याला आवडायला लागते शाळा. वाटायला लागतो आपल्याला किती तो तिचा जिव्हाळा. हसत खेळत आपण हळूहळू मोठे होऊ लागतो. तसा शाळेला निरोप द्यायचा दिवस जवळ येऊ लागतो.
मग आपण आठवू लागतो आपण लहान असताना आपल्याला तिचं ते कुशीत घेणं, खूप साऱ्या मित्रांसोबत आपली गट्टी जमवून देणं. आपण आठवू लागतो आपल्याला प्रत्येक गोष्टीत तिचं ते सोबत करणं, तिच्या उदरात आपल्याला अगदी सहज सामावून घेणं. आपलं आयुष्य शाळामय झालं असतानाच तो दिवस येतो. मनात असंख्य आठवणी साठवून जड अंतःकरणाने त्या जिवंत वास्तूचा आपण निरोप घेतो. तसं बघायला गेलं तर बोटावर मोजता येईल एवढाच काळ आपण शाळेच्या सहवासात जगतो. हां, पण तिथून निघताना मात्र आयुष्यात उंच भरारी घेण्याचं सामर्थ्य घेऊन निघतो. या साऱ्या प्रवासात आपल्याला खूप काही शिकवते शाळा. आपल्या पंखांत गगनी झेप घेण्याचं बळ देते शाळा. पुढे आपण उंच भरारी घेऊन यशाचं शिखर गाठतो देखील. पण आपल्या आयुष्यात आपण जेव्हा मागे वळून पाहत असतो आणि आपल्या शाळेच्या आठवणींमध्ये हरवून जातो, तेव्हा आपल्याला वाटत राहतं, खरंच आपल्याला खऱ्या अर्थानं आयुष्य जगायला आणि साजरं करायला शिकवते ती शाळा.
व्हिडिओ आवडल्यास UmalatyaKallya या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.